आता जर माऊली पंढरपूरला जायला निघाले तर चांदीनं मडवलेला रथ आहे आपल्याकडे, राजऐश्वर्यात सोहळा जातो. पण जेव्हा ते स्वतः कधी आळंदीवरून पंढरपूरला जात असतील त्यावेळेला त्या उघड्या अंगावर एखादं फाटलेलं उपरणं किंवा टाचलेला एखादा सदरा देण्याची दानत कोणाची होती? नाही मिळाला त्याला. आज जर तुम्ही आळंदीत आला तर माऊलींच्या पादुका आहेत त्या चांदीच्या आहेत. उद्या जर एखाद्यानं सोन्याच्या आणून दिल्या तर नवल मानण्याचं कारण नाही, पण कधी 725 वर्षानंतर चांदी सोन्याच्या पादुका आहेत. पण त्याच आळंदी क्षेत्रामध्ये तिथे फिरत असताना चैत्र वैशाखातल्या त्या रखरखत्या उन्हानं तापलेल्या पोपट्यावर त्या कोवळ्या पायांना येणाऱ्या फोडाकडे पाहून तुटलेलं खेटार देण्याचं औदार्य कोणाकडे होतं? नव्हतं कोणाकडे. आज गोष्ट लक्षात घ्या, 7 ते 9 कीर्तनाची वेळ आपल्याकडे. मला खात्री आहे 100% हे कीर्तन संपल्यानंतर आज जेव्हा आपण घरी जाल तर यातला एकही माणूस उपाशी झोपणार नाही. का कोणी झोपणार आहे उपाशी? नाही. प्रत्येकजण आपण भरल्या पोटानं आज संध्याकाळ, अहो उपवास असले तरी, तुमचे उपवास असतील प्रामाणिक, पण माझं तर असं आहे पदार्थ बदलून खाणे ही उपवासाची व्याख्या आहे. हो, एकादशी असली तरी काय दुसरं पण बदलून पोट भरलेलं, ते रिकाम असेल तर मग घरी गेल्यानंतर ते घरात माणसं सगळी झोपलेली असली तरी ह्या डब्यात काय त्या डब्यात काय, का पोट रिकाम असेल तर झोप येत नाही, ही आपली तक्रार आहे. ज्ञानेश्वर महाराज रात्रीच्या वेळेला काय खात होते हा कधीतरी विचार केला पाहिजे आपण, कधीतरी. चरित्रभाग मला सगळा सांगायचा नाही, हे सगळं तासाभरात त्याचा निर्देश करून मला अभंगही सांगायचा आहे तुमच्या पुढे. आपणा सर्वांना माहिती आहे, ज्या वेळेला हे सगळं ते देहांत प्रायश्चित्ताचं प्रकरण घडलं त्यावेळेला ही कोवळी मुलं पाठीमागे ठेवायची आहेत आणि आपण जायचंय, एवढा कठोर निर्णय घ्यायचा आहे. पण सरते शेवटी ज्या मुलांकरता हे करायचंय त्यांची काहीतरी एक व्यवस्था असावी, याकरता ज्ञानोबरांचे वडील विठ्ठल पंतांनी त्यांची एक व्यवस्था केली होती. हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा वेळेला का जाणीवपूर्वक टाळला जातो मला माहीत नाही, हे आवर्जून सांगितलं गेलं पाहिजे. विठ्ठल पंतांचं वडिलोपार्जित गाव ते मराठवाड्यात पैठणच्या जवळ असणारं आपेगाव आहे. त्या आपेगाव आळंदीचे ते जावई आहेत. त्याच काळात त्या परिसरातून शेतमजुरी करण्याकरता इथं पश्चिम महाराष्ट्रात चाकणला येऊन राहिलेले विठ्ठल पंतांचे एक मित्र आहेत, त्यांचं नाव आहे भोजलिंग काका. ज्ञातीनं ते सुतार समाजाचे आहेत. त्या भोजलिंग काकांना विठ्ठल पंतांनी निरोप पाठवला की माझ्यानंतर आता चाकणहून येऊन तुम्ही आळंदीत राहा आणि माझ्या मुलांना जमेल तसा आधार द्या. या अनुषंगानं विठ्ठल पंतांच्या आज्ञेनुसार भोजलिंग काका आळंदीत राहायला लागले. आज मी चुकत नसेल तर सांगा मला की भुईमुग आत्ता उगवून येत असेल आपल्याकडचा, किंवा त्याच्या खुरपणीचा काळ आहे माझ्या मते. आज सुद्धा त्या जेव्हा महिना दोन महिन्यांनी शेंगा काढायला येतील तर त्या काढणाऱ्या मजुराला शक्यतो आपण पैसे नाही देत.
काम फुकट नाही करून घेत. मुद्दा असा आहे की त्या कामाच्या मोबदल्यात त्याला शेंगा दिल्या जातात. वस्तू विनिमयाचा व्यवहार अर्थशास्त्राच्या परिभाषेत हा त्यावेळेला जसा होत होता. त्या आळंदी, केळगाव, डुळगाव जी काही गावं असतील त्या पंचक्रोशीमध्ये असं उन्हाळ्यामध्ये त्या भोजलिंग काकांनी कामाला गेल्यानंतर त्या <clears throat> शेंगा साठवलेल्या कामाच्या त्या वर्षभर घरात पुरवायच्या, तर त्या शेंगाच्या पोत्यातून काढायच्या शेंगा त्या फोडायच्या आणि मूठमूठ शेंगदाणे ह्या चारी मुलांच्या हातावर द्यायचे. आणि तेवढे शेंगदाणे खाऊन झाले की फक्त वाटीभर दूध प्यायला द्यावं. ऐका, मुठभर शेंगदाणे आणि वाटीभर दुधाशिवाय दुसरं ज्ञानेश्वर महाराजांना जीवनात रात्री कधीच काही खायला मिळालं नाही. आज आपल्याकडे त्या वयात रोज रोज हे खाऊन कंटाळा आला, दुसरं काहीतरी, ह्याच्या जिभेच्या लालसा तर सगळ्या वयोगटातल्या आहेत आपल्याकडे. पण त्या वयातल्या एखाद्या पोरानं फक्त अर्धी चपाती एखाद्या दिवशी कमी खाऊ द्या, रात्री अख्खं घर आई डोक्यावर घेते आणि दुसऱ्या दिवशी बापाला भूकवाढीचं औषध आणल्याशिवाय घरात प्रवेश दिला जात नाही. का? पोराची भूक कमी झाली, ते असं होईल, ते तसं होईल. त्या वयात ते फक्त मुठभर शेंगदाणे आणि वाटीभर दुधाशिवाय काही मिळत नव्हतं. म्हणून आजही जर तुम्ही मंदिरात आला तर आज गुरुवार आहे, दर गुरुवारची फक्त वेळ वेगळी असते, अन्यथा 7:45 ते 8:30 ह्या पाऊण तासात दर्शनाची रांग बंद असते. 8:30ला जेव्हा आरती होते, समाज आरती, त्या आरतीनंतर संस्थान किती जरी श्रीमंत झालं तरी नैवेद्याला दुसरा पदार्थ माऊलींना दिला जात नाही. भोजलिंग काकांची आठवण म्हणून दूध आणि शेंगदाणेच दररोज नैवेद्याला आहेत. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हे झालं रात्रीचं. दुपारच्या वेळेला काय खायचं? दुपारच्या वेळेला खाण्याकरता या भावंडांनी आळंदी क्षेत्रामध्ये माधुकरी मागावे. म्हणून आज चालू असलेल्या आळंदीतल्या सगळ्या चालीरीती कालाचा ओघ किती पुढे गेला तरी त्या तशा पद्धतीने जतन करावे लागतात. त्यातला हा भाग आहे. त्या क्षेत्रात त्यांनी जर माधुकरी जतन केली तर तिथे जाऊन कोणाला साधकी अवस्था काढायची असेल तर त्यांनी माधुकरी हातात घ्यावी, माऊलींचा प्रसाद म्हणून. फक्त थोडीतला फरक असा आहे, आज जेव्हा मधुकरीला कोणी दारात एखादा विद्यार्थी जातो तर ते शिजलेलं अन्न आपण त्याला देतो, भाजी भाकरी. ज्ञानोबरांच्या काळातली मधुकरी ही कोरान्नाची मधुकरी. मग ते कोणी पीठ द्यावं, कोणी त्यांना ते डाळ द्यावी, तांदूळ द्यावी, हे असं सगळं घ्यावं जाऊन मग त्यांनी जमेल तसं बनवून खावं. हा यानुसार मग एक दिवस मधुकरीला निवृत्ती दादानी जावं, दुसऱ्या दिवशी माऊलीने जावं, तिसऱ्या दिवशी सोपान काकांनी जावं, चौथ्या दिवशी पुन्हा निवृत्ती दादानी जावं, असं तिघांनी दररोज बाळीपारीनं मधुकरीला जावं. या पद्धतीने एके दिवशी मधुकरीची पाळी माऊलींची आहे. दारोदार इकडून तिकडून गावातला प्रत्येक माणूस मधुकरी देत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रस्थापित आणि ज्यांची तिथं सत्ता चालते ते मधुकरी देत नाहीत. त्यांच्या नजरा चुकून जी काही <clears throat> गोरगरीब घर आहेत ती काही मधुकरी देतात. अशी इकडून तिकडून जमावलेली ती सगळी मधुकरी त्याचं गाठोडं माऊलींनी बांधलं, ते डोक्यावरती घेतलं. सूर्य माथ्यावर आलेला आहे, अनवाणी पायाला चटके बसतात, पोटामध्ये भूक आहे, अंतकरणामध्ये काळजी आहे, घरी धाकटी मुक्तावा रडत असेल, छोटा सोपान काका आपली वाट बघत असेल, दादा काळजी करत असेल. या सगळ्या लगबगीनं घराकडे जात असताना रस्त्यात मध्ये तथाकथित धर्ममार्तंड म्हणवणाऱ्या एका कर्मठ व्यक्तीची भेट झाली. पाहिलं की हा विठ्ठल पंतांचा मुलगा दिसतो. जवळ बोलावलं, विचारलं, अंदाज खरा ठरला आणि जाब विचारला कुठं आला होता. माऊलींनी प्रामाणिकपणे उत्तर दिलं, गावात मधुकरी करता आलो होतो. तो रागावला आणि रागावून त्याने पुढे सुनवायला सुरुवात केली की किती वेळा सांगितले तुम्ही पाप्याची पित्रे, तुझ्या बापाने आधी लग्न केलं, मग संन्यास घेतला, पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला आणि त्यानंतर तुम्ही पजलात, हे काही जमायचं नाही. तुम्हाला तिकडे दिले ना ते सिद्धबेट, तिकडेच राहायचं, गावात का आला होता? याचं उत्तर देताना ज्ञानोबाराय सांगतात, काका पाप्याची पित्र असलो काय किंवा संन्याशाची पोर असलो काय, क्षुधा आणि तृष्णा हे शरीरधर्म आहेत, ते कुणाला सुटलेत? जेव्हा शरीरधर्म, क्षुधा, तृष्णा हे तत्वज्ञानातले शब्द बाहेर पडले तेव्हा त्याचा स्वाभिमान दुखावला. त्याने जवळ येऊन माऊलींची ती झोळी हिसकावली, तिचं तोंड सोडलं आणि तो सगळा शिदा असा जमिनीमध्ये वरती पालथा केला. वरून वरून भरून परत या पोराने नेऊ नये म्हणून पायात जोडे असताना असा मातीमध्ये कालवायला सुरुवात केली. हे दृश्य आता माऊलींना पाहिलं नाही. माऊलींनी हात जोडले आणि सांगितलं, काका ते मला द्यायचं नसेल तर देऊ नका, पण अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्याची अशी विटंबना बरी नाही, हे मी का तुम्हाला सांगावं? त्याचा अजून संताप झाला. त्याने माऊलींना धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली आणि बाजूला पडलेलं रस्त्यावर जनावराचं शेण त्या झोळीत टाकलं आणि ती शेणाची झोळी अंगावरती भिरकावली आणि सांगितलं, क्षुधा तृष्णा मला सांगतो काय, पोट भरायचे तर हे शेण खा आणि या शेण खाऊन तुम्ही